नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधर मतदारसंघात मतदानाला सुरुवात. भाजपचे निरंजन डावखरे तर काँग्रेस महाविकास आघाडीचे रमेश कीर यांच्यात थेट लढत. वर्तमानपत्रात जाहिरात देऊन बुवाबाजी करणाऱ्यावरती चिपळूण पोलिसांची कारवाई. प्रत्यक्ष पोलिसांनी घटनास्थळी जाऊन भोंदूबाबाला केली अटक. लांजा शहरासह तालुक्यात वारंवार वीज पुरवठा खंडित. अजित यशवंतराव यांची महावितरणच्या कार्यालयावरती धडक, तर अधिकाऱ्यांना धारेवर धरत दिला 10 दिवसांचा अल्टिमेटम. आणि कोपरखैरणे पोलिसांकडून 31 नागरिकांना मोबाईल सुपूर्द. चोरीला गेलेले मोबाईल शोधण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश. पाहूया सविस्तर वृत्त. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे निरंजन डावखरे तर काँग्रेस महाविकास आघाडीकडून रमेश कीर यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मतदानाला देखील सुरुवात झालेली आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे व पालघर या ठिकाणी मतदार मतदानासाठी आता बाहेर पडले आहेत. नवी मुंबईत एकूण 11,000 मतदार तर ठाणे जिल्ह्यात 99,000 मतदार आहेत. सकाळपासूनच सर्व पदवीधर मतदानाला बाहेर पडल्याचं चित्र संपूर्ण कोकणात पाहायला मिळतंय. मतदार राजा कोणाला विजयी करणार हे येत्या काही दिवसातच आता स्पष्ट होणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल परब हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत, तर भाजप आणि शिवसेना uddhav thackeray गट यांच्यामध्ये लढत होणार आहे. ठाकरे गटाचे ॲडव्होकेट अनिल परब आणि भाजपचे किरण शेलार यांच्यामध्येही मुख्य लढत आहे. आज होणाऱ्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मागाठणे विभाग बोरिवली येथील सेंट जॉन स्कूल या ठिकाणी सकाळपासूनच मतदानासाठी मतदारांची रीघ लागलेली पाहायला मिळते. चिपळूणमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. वर्तमानपत्रात जाहिरात देऊन बुवाबाजी करणाऱ्यावरती चिपळूणमध्ये पोलिसांनी कारवाई केली. पीडित महिलेकडे 42,000ची त्यांनी मागणी केली होती. पोलिसांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन भोंदूबाबाला अटक देखील केली. घटनास्थळी दारूच्या बाटल्यांसह जादूटोण्याचं असलेलं साहित्य चिपळूण पोलिसांकडून आता हस्तगत करण्यात आलंय. चिपळूण शहरात भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहून हा महाशय बुवाबाजी करत होता. चिपळूण पोलिसांच्या या कारवाईने शहरात मोठी खळबळ उडाली. ताब्यात घेतलेला आरोपी जळगावमध्ये असल्याची माहिती आता समोर येते.
तुम्ही महाराज असून दारू पिता?
नाही, आज पिलो साहेब, माझा पोरगा नीटमध्ये नापास झाला.
हा,
माझा पोरगा नीटमध्ये नापास झाला.
आणि मग जर तुम्ही तुमच्या मुलाला पास नाही करू शकत तर यांना ते निंबू बिंबू किती तुम्हाला 50,000 मागितले, 42,000 याला निंबू मी द्या, मी ऐकत होतो स्पीकरवर, त्याला निंबू पाजा आणि त्याला पण नवऱ्याला पण निंबू द्या, निंबू घेऊ नका.
42. हो, आणि तुमच्यावर करणी केला नाही आहे.
आणि केलं आहे 50,000. जर तुम्ही स्वतःच्या मुलाला पास नाही करू शकत. आरोपीने पेपरवर जाहिरात देऊन जाहिरात केली होती की आमच्या इथं सर्व समस्यावर जादू आणि हे उपाय केले जातील. त्या फिर्यादी आहे त्याच्या समस्या सोडवायला गेल्या असता त्याने त्याच्याकडं एकाकडे 1.5 लाख आणि एकाकडे 50,000ची सांगितले आणि त्यांना सांगितलं तुमच्या याच्यावर करणी केली आहे, आम्ही कर्ज दूर करून देतो. जाऊन पडदांडे केले असता त्यात सत्तूचा आरोप आलेला आहे, त्याला ताब्यात घेतलं आहे, पुढील कारवाई सुरू आहे.
सर, किती लोक होती ही आणि किती दिवसापासूनचा विषय होता, कशी तक्रार होती?
आणि अद्याप तपास, प्राथमिक तपास सुरू आहे.
काय काय ताब्यात घेतलंय?
दोन्ही इसमांना ताब्यात घेतलेला आहे, पुढील कारवाई सुरू आहे.
लांजा शहरासह तालुक्यात वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्याच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अजित यशवंतराव यांनी लांजा येथील महावितरणच्या कार्यालयावरती धडक देत पुढील 10 दिवसात लांजा शहरासह तालुक्यातील वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी उपाययोजना करा असं सांगत महावितरणच्या अधिकाऱ्यांना 10 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय.
तुम्ही कोणाला कारण सांगताय की तिकडे त्या पॉइंटला असा तो हेअरलाईन क्रॅक गेला, त्याच्यामुळे पाणी गेलं.
नाही, नाही, सांगा लागलं की ते. हा, नाही नाही, तुम्हाला कसं आहे टेक्निकली.
आता त्या ह्या सगळ्या तुमच्या ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीमुळे परवा काल त्या घर जळालं, घर जळालं ना, त्याचं काय केलं तुम्ही?
हा हा,
काय भरपाई देणार त्या लोकांना?
कुठे चाललं?
हा, तुम्हाला हे माहित नाही शॉर्ट सर्किटमुळे घर जळालं ते.
सर मला हो सर, खालचं एकदम रूट लेवल आहे ना, मला सगळ्या गोष्टी माहिती नाही आहे की, कारण ह्याने मला कानावर तरी
साहेब, तुम्ही तालुक्याचे अधिकारी असं बोलू नका तुम्ही. मग शॉर्ट सर्किटने घर जळाले तुम्हाला माहित नाही, तुम्ही जबाबदारीने सांगताय.
ह्याने तसं नाही हो, ह्याने तरी आम्हाला कान, मी स्वतः आलो असतो ना तिथं.
तुम्ही पेपर नाही वाचत? पेपर वाचत नाही?
पेपर वाचतो की.
शॉर्ट सर्किटनी एक घर जळालंय हे तुम्हाला माहित नाही? तुम्ही तालुक्याचे अधिकारी आहात.
नाही नाही, त्यांनी कानावर माझ्या घातले तर लगेच आम्ही जातोय सर तिथं.
अहो साहेब, म्हणजे याचाच अर्थ तुमचं लक्ष किती आहे?
हा.
अहो, घर जळणं ही काही किरकोळ गोष्ट नाहीये ना.
तुमचं लक्ष किती आहे डिपार्टमेंट?
नाही, किरकोळ कसं असते
पण तुम्ही तालुक्याचे अधिकारी, तुम्हाला माहित नाही
हा
हो ना.
म्हणजे हे पटण्याजोगं आहे का?
साहेब, खावडीतनं ग्रामस्थ घेऊन, हो साहेब, हो साहेब, खावडीतनं ग्रामस्थ घेऊन इथे मी आलो होतो.
आणि तुम्ही कानावर घालायचं, आम्ही जाऊन बघून आलो असतो ना.
तुमचे साहेब फोन पण उचलत नाही. पाटील साहेब तुमचे फोन उचलत नाही. त्याच दिवशी इथं आलो, त्या दिवशी फक्त फोन उचलला होता.
काय बघा ते
नाही, उचलतोय सर, चालू आहे फोन.
काल किती फोन केले माझ्या 92 72 नंबर.
काल सर मी तिकडून याल तो पावसाळ्यात भिजत होतो.
ए बाबा,
हां.
रात्रभर लाईट गेली.
फोन सगळ्यांचे उचलायचे.
ओ साहेब,
तुम्ही कर्मचारी आहात.
फोन उचला.
कालची रात्रभर लाईट गेली.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही कर्मचारी आहात.
Okay sir.
मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. साहेबांना रात्री 1 वाजता फोन केला, साहेबांनी स्वतः फोन उचलला. ठीक आहे.
हां.
Government officer is always on duty.
कोण तुम्हाला तुमचा विचारपूस करायला रात्री 12-1 वाजता तुम्हाला फोन करत नाहीये आणि कोणाला ती गरज नाही.
ओके.
तुम्ही ड्युटीमध्ये आहात, तुम्ही टेम्पररी आहात का, कॉन्ट्रॅक्टवरती आहात का?
हं. हं.
हा,
नाही ऑर्डर
नाही.
कॉन्ट्रॅक्टवरती आहात का?
नाही.
24 तास 365 दिवस तुमची ड्युटी आहे, तुम्ही अशा डिपार्टमेंटमध्ये काम करता. प्रत्येक नागरिकाचा फोन तुम्ही उचललाच पाहिजे.
हं.
बिल घ्यायला आमच्याकडे येता ना, तेव्हा कसं म्हणता दुसऱ्या दिवशी लाईन कट करेन म्हणून, तेव्हा विचारता, लोकांचं ऐकता.
हो. हं.
साहेब, मला आता लांजामध्ये तुमच्याकडनं लाईटचा प्रॉब्लेम होता कामा नये.
हा.
तुम्ही कोणाला काय आढावा दिला, तुम्ही कोणाला कोणाला काय दिलं, आणि एक तुम्हाला, तुम्ही वयाने आमच्यापेक्षा फार मोठे आहात, तुमच्या चेअरला रिस्पेक्ट करतो, तुमच्या वयाला रिस्पेक्ट करतो, पण तुम्ही जे आता उत्तर दिलात की तालुक्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे एक घर जळालं आणि त्याची कल्पना तुम्हाला नाहीये, ही शोकांतिका आमची आहे.
हो हो हा हा. नाही नाही, सॉरी फॉर that.
असे अधिकारी जर का आमच्या तालुक्यामध्ये असतील, असे अधिकारी जर का आमच्या तालुक्यामध्ये असतील तर आम्ही तुमच्याकडनं कुठलीही अपेक्षा करू शकत नाही का?
नाही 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 नाही, सॉरी मी नाही नाही, सॉरी फॉर, मी दिलगिरी व्यक्त करतो त्याबद्दल. काय होते, प्रत्येक गोष्ट काही झालं तरी ह्यांनी सांगतात.
एक झालं, तुम्ही आढावा बैठक घेतली पाहिजे ना, काय काय चाललंय काय काय नाही.
हा हा, नाही नाही, रोज असतं सर, दोन दोन तास मी तिथं बसलेलो असतो ह्याच्याकडे आणि ते नाही नाही नाही, सगळं सर बाकीचं मेंटेनन्स आम्ही विचारत राहतो, विचारत राहतो.
मग कसं नाही माहिती तुम्हाला? नुसतं बसताच तुम्ही, बाकी काय करताय?
एक महाडमधून बातमी सध्या समोर येते. महाड तालुक्यात पहिल्याच पावसाला सुरुवात झाली असताना कांबळेतर्फे बिरवाडी गावातील गुरांच्या गोठ्याला रात्री 1च्या सुमारास अचानक आग लागल्याने गोठ्यातील एकूण 9 जनावरांपैकी 6 जनावरे मृत्युमुखी पडलेली आहेत. कांबळे गावातील प्रभाकर देशमुख आणि किशोर देशमुख यांनी आपली गुरे दरवेळीप्रमाणे गावाच्या शेजारी स्वतःच्या मालकीच्या गोठ्यात बांधून ठेवली होती. परंतु अचानक गोठ्याला आग लागल्याने बांधून ठेवलेल्या 9 जनावरांपैकी 6 जनावरे मृत्युमुखी पडलेली आहेत असं शेतकरी राजानं सांगितलेलं आहे. जवळपास 10 लाखांचं नुकसान झालंय असं देखील कांबळे तर्फे बिरवाडी गावातील नागरिक बोलतायत. प्रशासनाकडून तातडीने या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील आता गावातील ग्रामस्थ करतायत. मंगळवार दिनांक 25 जून रोजी सायंकाळी खेड शहरातील नगरपालिका हद्दीमध्ये महाडनाका परिसरात अंजुमन सहकारी गृहनिर्माण संस्थेची इमारत जमीनदोस्त झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. सुदैवाने काही दिवसांपूर्वीच खेड नगरपालिकेने ही इमारत धोकादायक घोषित केली होती. त्यामुळे इमारतीत कोणीही राहत नव्हते. इमारत कोसळल्यानंतर कोणतीही जीवितहानी देखील झालेली नाही. मात्र पावसामुळे धोकादायक बनलेली इमारत काही क्षणातच कोसळली. जेव्हा ही घटना घडली त्यावेळेला समाजसेवक बुरहान टांके व जडाळवाडीतील नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते.
कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतून चोरीला गेलेल्या मोबाईलपैकी 31 मोबाईल शोधून आणून ते मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात आले. यातील एक मोबाईल परदेशातून तर एक मोबाईल परराज्यातून परत आणण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आलंय. कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतील चोरी झालेल्या मोबाईलची तांत्रिक माहिती वेबसाईटवरती टाकून वरिष्ठांच्या आदेशानुसार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल मोरे यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन ते जमा करून 31 मूळ मालकांना त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले. तांत्रिक सखोल तपासानंतर एक मोबाईल हा परदेशातून दुबई येथे असल्याचं समोर आले, तर दुसरा मोबाईल हा राज्यातील उत्तर प्रदेशमधून हस्तगत करण्यात आला आहे. आपला मोबाईल आपल्याला परत मिळाल्याने मूळ मालकांनी आनंद व्यक्त करत कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले. आपला मोबाईल चोरीला गेल्यावरती त्याच्या तांत्रिक विश्लेषण माहितीसह जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करावी, जेणेकरून मोबाईलचे ठिकाण माहिती पोलिसांना शोधण्यास सोपं जाईल व मोबाईल लवकर मिळून जाईल, असे आवाहन देखील यावेळी औदुंबर पाटील यांनी केलेलं आहे.
माझं नाव साक्षी कोयंडे. मी ते करंटली स्टे करते कोपरखैरण्यामध्ये. सो मी ते बॅचलर्समध्ये राहते. तर काही इन्सिडेंटमुळे माझा फोन चोरीला गेलेला. तर मी कंप्लेंट नोंद केली होती कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये मार्चमध्ये. सो विदिन 2 to 3 मंथ्समध्ये मला हा फोन मिळालेला आहे. मी खूप आशा सोडून दिली होती की फोन मिळेल नवीन सिटीमध्ये. सो मला कोपरखैरणे पोलीस स्टेशन सगळ्या ऑफिसर्सने खूप हेल्प केली. सो thank you sir. हा माझा फोन मिळालेला आहे मला. Audumbar Patil sir. Thanks a lot sir, Audumbar Patil sir आणि More sir, Rahul More sir.
Koparkhairane police स्टेशनच्या वतीनं 31 नागरिकांना त्यांचे घाळ झालेले मोबाईल फोन्स आम्ही सन्मानपूर्वक वरिष्ठांच्या परवानगीने आज परत केले. त्याच्यात विशेष बाब अशी आहे, आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी सातत्याने तक्रारदारांकडून त्यांच्या मोबाईलची तक्रार ही CEIR ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोर्टलवर त्यांची पूर्ण माहिती भरून त्या अनुषंगाने तक्रार दाखल केल्या. त्या तक्रारीमध्ये IMEI number, address असल्या कारणाने त्या मोबाईलची इत्यंभूत माहिती आमच्याकडे पोर्टल थ्रू वारंवार मिळत गेली. त्या माहितीच्या अनुषंगाने आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी रात्रंदिवस मेहनत करून सर्व मोबाईलचे लोकेशन्स काढले आणि त्या अनुषंगाने तिथल्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आम्ही 31 मोबाईल हस्तगत केले. आज रोजी आम्ही 31 नागरिकांना मोबाईल परत करायचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये विशेष बाब अशी आहे, सुप्रिया मुचरला यांनी जी तक्रार दाखल केली, त्यांचा आयफोन होता, ज्या मोबाईलची आज मार्केटची किंमत 1,40,000 आहे. तो मोबाईल आम्ही दुबई ह्या परदेशातून आम्ही हस्तगत केला. ज्या व्यक्तीकडे तो मोबाईल विकला गेला होता त्यांचे संपर्क करून त्यांना सर्व कायद्याची माहिती ज्ञात केली आणि त्या अनुषंगाने तो मोबाईल आम्ही हस्तगत केला. तसेच एक दुसरा आम्ही उत्तर प्रदेशवरून आम्ही सोहेल शाह यांचा फोन आम्ही उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेऊन तोही हस्तगत केला. तसेच दुसरा आणखी एक आयफोन जो आम्ही मुंबईतून हस्तगत केला. तर सदर मोबाईलच्या अनुषंगाने आम्ही नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांचे मोबाईल चोरीस गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब आमच्या पोलिसांना संपर्क साधावा, जेणेकरून CEIR पोर्टलवर त्यांची इत्यंभूत माहिती लिहून घेता येईल आणि जास्तीत जास्त नागरिकांचे मोबाईल हस्तगत करता येतील आणि जे कोणी ही चोरी करतात किंवा मोबाईलचा दुरुपयोग करतात त्यांना आपल्या ताब्यात घेता येतील. तर ह्या सर्व 31 मोबाईलची सध्याची मार्केट व्हॅल्यू साधारण 7.5 ते 8 लाख रुपये आहे. तर हे आम्ही आज नागरिकांना आम्ही परत द्यायला आहेत. नागरिकांना आम्ही पोलीस काय वस्तू परत करत असताना आम्हाला खरंच आनंद झाला की आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी काम करत आहोत. त्याच्यामुळे पुनश्च नागरिकांना काही तक्रारी असतील ते ताबडतोब पोलिसांशी संपर्क करावा आणि दुसरे काय असेल तर 112वर कंप्लेंट करावी, जेणेकरून आम्हाला ताबडतोब त्यांना मदत व सहाय्य करता येईल.
इन्फिगो I care हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत दिनांक 29 व 30 जून रोजी इन्फिगो हॉस्पिटल खेड शाखेमध्ये उपलब्ध असणार आहेत. Infigo eye care hospital Khed, Dapoli, Mandangad विभागातील डोळ्यांच्या समस्यांमधील गरज समजून या तिन्ही तालुक्यातील रुग्णांसाठी अतिशय महत्त्वाची सेवा उपलब्ध करीत आहेत. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये डोळ्यांच्या पडद्यावरील रेटिना आजारांसाठी तपासणी व उपचार करण्याकरता योग्य ती सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे डोळ्यांच्या पडद्याच्या समस्यांसाठी रुग्णास मुंबई किंवा पुण्याला जाण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि त्यामुळेच इन्फिगो I care हॉस्पिटलने या सुविधा खेड येथे उपलब्ध केलेल्या आहेत. तसेच डॉक्टर प्रसाद कामत हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ असून रेटिना विभागातील अवघड व किचकट शस्त्रक्रिया यावेळी करणार आहेत. इन्फिगोमध्ये रेटिना विभागातील उपचार करण्याकरता अत्याधुनिक व सुसज्ज निदान यंत्रणा आहेत. तरी ज्यांना अचानक अंधत्व आले असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके आले असल्यास, डायबेटीस असल्यास, चष्म्याचा नंबर सतत बदलत असल्यास, -3 पेक्षा जास्त नंबरचा चष्मा असल्यास लवकरच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिगोकडून सध्या करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital खेडमध्ये येतो.
रेटिनाचे जे रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी 6 महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, खेडमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital खेडमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा, म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर, ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.